नमस्कार मित्रांनो, Smita Rahude या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. उन्हाळा आला की आठवते फक्त एकच नाव, होय, फळांचा राजा आंबा, आपला लाडका आंबा. तुम्हालाही वाटतं का की आंबा फक्त चवीलाच राजा आहे? मग बसा आरामात, कारण आज आपण जाणून घेणार आहोत आंबा खाण्याचे दहा जबरदस्त फायदे. आंबा ऊर्जा वाढवतो. आंब्यामध्ये नैसर्गिक साखर असते, ग्लुकोज आणि फ्रक्टोज, जी शरीराला लगेच तात्काळ ऊर्जा देते. उन्हाळ्यात थकवा जाणवत असेल तर एक आंबा खा आणि बघा जादू. आंब्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आंब्यामध्ये असते भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि सी, ज्यामुळे आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याबरोबरच सर्दी खोकल्यापासून देखील आपले रक्षण होते. डोळ्यांसाठी देखील आंब्याचा फायदा आहे. आंबा म्हणजे डोळ्यांसाठी टॉनिक. यातील बीटा कॅरोटीनमुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते. पचनासाठी उपयोगी. यात असतो एन्झाईम्सचा खजिना, जे अन्न पचवायला मदत करतात. त्यामुळे अपचन, गॅस, बद्धकोष्ठता या यापासून आराम मिळतो. त्वचा चमकदार होते. हो, आंबा खाल्ल्याने त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा उजळते. हृदयासाठी चांगला. यात असतात फायबर, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवतात आणि हृदयाच्या आरोग्याला मदत करतात. वजन वाढवण्यासाठी मदत करतो. अतिबारीक लोकांसाठी आंबा खाणं फायदेशीर ठरू शकतं. त्यात नैसर्गिक साखर आणि कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. स्मरणशक्तीसाठी चांगला. आंब्यामध्ये ग्लुटॅमिक ॲसिड असते, जे मेंदूला सक्रिय ठेवते आणि त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. गर्भवती महिलांसाठी उपयुक्त. फॉलिक ॲसिडमुळे गर्भवती महिलांसाठी आंबा हा अतिशय उपयुक्त आहे. रक्तवाढीस मदत करतो. आंब्यामुळे रक्त वाढतं आणि शरीरातील लोहतत्वाची कमतरता भरून निघते. काय मग मंडळी, आता वाट कसली पाहताय? हापूस, केशर, पायरी, बदाम कुठलाही असो, आंबा खा मनसोक्त. पण लक्षात ठेवा, अति सर्वत्र वर्जयेत. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आवडती व्यक्तीसोबत शेअर करा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा आरोग्यदायक गप्पा इथेच रंगतील.